तुम्ही पाहत आहात पुणे मराठी. पुण्याहून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. पुणे ऑनलाईन बेटिंग, गॅम्बलिंग व फँटसी स्पोर्ट्स ॲप्समुळे आर्थिक नुकसान, मानसिक तणाव व आत्महत्यांचे वाढते प्रकार पाहता या ॲप्सवर कठोर कायदेशीर निर्बंध आणावेत, अशी ठोस मागणी नागरिक सोशल फाउंडेशन पुणे यांनी केली आहे. Advocate Sarvesh Mehendale यांनी पत्रकार परिषदेत ही मागणी मांडत महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकारच्या गृह व माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडे निवेदन सादर केल्याची माहिती दिली. या ॲप्समुळे दरवर्षी हजारो कोटींचे नुकसान होत असून मनी लॉन्ड्रिंग व समाजविघातक गुन्ह्यांसाठीही वापर होत असल्याचे निदर्शनास आले आहे. सेलिब्रिटी प्रमोशनमुळे युवक मोठ्या प्रमाणात बाधित होत असल्याने कठोर कायदा व प्रभावी अंमलबजावणी आवश्यक असल्याचे फाउंडेशनचे मत आहे. यावेळी अमेय सप्रे, प्रीतम थोरवे आदी उपस्थित होते. रिपोर्ट पुणे मराठी. अशाच क्षणोक्षणीच्या ताज्या बातम्यांसाठी जोडलेले रहा पुणे मराठी सोबत.
नमस्कार, मी CA advocate Sarvesh Mehendale, Nagrik social फाउंडेशनच्या वतीने आम्ही केंद्र सरकारला आणि महाराष्ट्र राज्य सरकारला एका कायद्याच्या रिलेटेड एक निवेदन सबमिट केलेलं आहे. ते थोडक्यात असं की ऑगस्ट महिन्यामध्ये ऑनलाईन गेमिंग ॲक्ट या रिलेटेड त्याचं प्रमोशन आणि त्याचं रेग्युलेशन याच्यासाठी केंद्र सरकारने एक कायदा बनवला. या कायद्यामध्ये त्यांनी ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून जर कोणी बेटिंग करत असेल, गॅम्बलिंग करत असेल, तर अशा सगळ्या लोकांवरती त्यांनी बंदी घातली आहे. आता त्याच्यामध्ये कायद्यामध्ये एक तरतूद थोडीशी इम्प्रूव्ह करायची गरज होती की जसं मोबाईल ॲप्लिकेशन्सला विरोध केला आहे किंवा ज्याची ॲडव्हर्टाइजमेंट करणारे लोक आहेत त्यांना विरोध केलेला आहे किंवा पेमेंट गेटवेला विरोध केलेला आहे, तशाच पद्धतीने अशा बेटिंग ॲप्लिकेशनला जे यूज करतात म्हणजे युजर्स आहेत त्यांना सुद्धा विरोध करणं गरजेचं आहे. त्याच्या रिलेटेड एक तरतूद ॲड करायची गरज आहे अशी आम्ही केंद्र सरकारला विनंती केली आहे. त्याच्यानंतर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजी यांनी संसदेमध्ये सांगितलेल्या डेटानुसार साधारण 20,000 करोड दरवर्षी आर्थिक नुकसान होतं आणि आतापर्यंत साधारण 150 पेक्षा जास्त आत्महत्या भारतामध्ये झालेल्या आहेत या ऑनलाईन बेटिंग ॲप्लिकेशन वापरून. आता याचे जे प्रॉक्सी सर्व्हर्स वगैरे असतात, त्याच्या वेबसाईट असतात, ते त्यांचे सर्व्हर चेंज करत राहतात. त्याच्यामुळे याला कंट्रोल करण्यासाठी हा कायदा केंद्र सरकारने बनवला. पण आतापर्यंत गेल्या अनेक वर्षांपासून ज्या काही क्रिकेटमधल्या सेलिब्रिटीजनी या अशा अनेक बेटिंग ॲप्लिकेशन्सला जे प्रमोट केलं त्याच्यामुळे जे आर्थिक नुकसान झालं त्याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडे विनंती करत आहोत महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून की आपण सेलिब्रिटी आहात आणि आपल्याला लोक फॉलो करतात, तर जसं नो स्मोकिंगचं कॅम्पेनिंग चालतं तर तसं आपण बेटिंगच्या विरोधामध्ये जर आपण कॅम्पेनिंग केलं तर समाजामध्ये एक चांगला मेसेज पास ऑन होईल आणि समाजातला जो तरुण वर्ग आहे जो क्विक मनीच्या आहारी पडतो तर तो सुद्धा याच्यामधून तो थोडा सुदृढ होईल आणि तो चांगल्या मार्गाने पैसे कमवायला जाईल आणि याला बळी पडणार नाही आणि त्याचं घरदार उद्ध्वस्त होणार नाही.
आणि तिसरी महत्वाची मागणी म्हणजे जी केंद्र सरकारला आम्ही करत आहोत की या ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्ममध्ये काही लोकांनी अब्जोंमध्ये पैसे कमवलेले आहेत त्या प्लॅटफॉर्म्सनी, तर तुम्ही जी पेनल्टी ठेवली आहे या कायद्याच्या माध्यमातून ती आहे 3 वर्षाची जेल किंवा 5 वर्षाची जेल आणि 1 करोडची पेनल्टी. तर ही पेनल्टीमध्ये तुम्ही एक सुधार करावा आणि जेवढी पण अमाऊंट या सगळ्या ऑनलाईन गेमिंगच्या सोर्समधून एखादी कंपनी कमवत असेल तर ती सगळी अमाऊंट तुम्ही त्या माणसाकडनं घेतली पाहिजे ॲज अ पेनल्टी. ही आम्ही केंद्र सरकारला विनंती करत आहोत. नाहीतर एखादा माणूस 1 करोड रुपये फाईन भरेल आणि 10-20 करोडचा स्कॅम करून तो मोकळा फिरेल, असं नको व्हायला आणि सामाजिक प्रॉब्लेम उद्भवायला नको. याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती केली आहे. आणि शेवटची एक विनंती आहे जी महत्वाची आहे, जी की आम्ही महाराष्ट्र राज्याच्या गृह खात्याला करत आहोत की हा जो Cyber Crime आहे किंवा सायबर फ्रॉड आहे याच्यासाठी एक आपण स्पेशल मॉनिटरिंग युनिट बनवावं, कारण की ह्याच्यामध्ये काम करणारे जे पोलीस अधिकारी असतात त्यांना एक्सपर्ट नॉलेज असणं गरजेचं आहे, टेक्नॉलॉजीचं नॉलेज असणं गरजेचं आहे. सामान्य माणूस, मी स्वतः CA आहे तरी सुद्धा मला या टेक्नॉलॉजीचं नॉलेज नाहीये, तर पोलिसांना पण कसं असेल, तर त्याच्यासाठी स्पेशल इंजिनियर्स वगैरे जे असतात त्यांना हायर करणं गरजेचं आहे, तरच आपण या सगळ्या गोष्टींना आपण आळा घालू शकतो. त्याच्यामुळे राज्य सरकारला विनंती आहे की आपण एक स्पेशल मॉनिटरिंग युनिट सुद्धा बनवावं. धन्यवाद.